युको भावको युको भावको हे गेलं का? रात्री सगळे झाले युको भावको युको भावको. याच मुली काय त्याच्यात रात्री सगळे झाले. संतोष धुरी, शाखा प्रमुख शिवसेना, 100 रुपयाचे बक्षीस आलेले बुवा. एवढंच सांगतो बुवा, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आम्ही जिवंत आहोत आणि मराठी माणूस ताट मानेने आज भजन पूजन कीर्तन हे जे काय चालू आहे त्यांच्यामुळे. मगाशी सांगितलं बुवा, अरे जर का सूर्यनारायण उगवले नसते, जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच कोणाला कळला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते ना तर हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता बुवा, की हिंदू धर्माचा अर्थच कोणाला कळला नसता. 42 जवान आपले शहीद झाले. काय म्हणतो बाबू? तीनदा नाव म्हणा सांगले ना, बरोबर बाबू. याच्या तोंडात सुद्धा दातार एक रुपये मारू नको, कारण ह्यो मिरचो लोकांचं मिरचो बघता. ये गाये तुम जिओ हजारो साल, क्या बात. शुभेच्छा देणे, तुम जिओ हजारो साल, साल के दिनों पर. ते बुवा गायले तरी पण मी गातो, ठीक आहे. त्याने 100, 200, 250 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. नाव काय त्यांचं? हा, सुशांत धुरी. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. हाय मे ये त्यांची भाषा ती. है मेरे वतन के लोगो. काय होतं नुसती माझी काळजात दिसती टिकले उडावलो. 42 जवान शहीद झाले, 42. अरे मोदी साहेब आमच्या कमी आहेत का? दुसऱ्या दिवशी धगवल्याने असे मारू ना, धगवल्याने 350 320 जाग्यावर 20 मिनिटात धगून मोकळे झाले. 13 दिवसांनी 320. मोदी साहेब सुद्धा कमी नाही.
320 मावा.
हा, 320.
कळला? हरिपत्ती, बडीशेप, लवंग, म्हणजे माणसा खळी पोचलेली आहेत बघा. हा, वा, 320 धगवले. अरे पाकिस्तान केवढा बुवा, पाकिस्तान या कुत्र्याच्या, पाकिस्तान आहे केवढा? पाकिस्तान एवढा असं म्हणजे हाताच्या बोटावर मोजण्यासारखं आहे बुवा. मी सांगताय ते मोदी साहेबांनी जे जेव्हा जवान आपले शहीद झाले आणि ते त्यांचे 320 मारण्यासाठी एवढे प्रयत्न केले मोदी साहेबांनी, एवढे करूचीच गरज नव्हती. जोईल बुवांका जरी थंय पाठवते ना, फक्त 1 किलो बटाटी खाऊ घालू गई होती. देवा शपथ थंयसून जावन नाही क्षेपणास्त्र असला सोडणार होते, बरे धगवान मारणार होते देवा शपथ. 350, 320 ना अर्धा पाकिस्तान खाली झाला असता. असलो माणूस तो मागासपासून बसल्यापासून जगा मिस कॉल मारता, भयानक परिस्थिती आधी. अजून देवानच जोग मिळाला नाही, मिस कॉल येतच थंयसून. ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े जो वीर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, संगीन पे धर कर माथा. संगीन, संगीन, बंदुकीच्या पुढे संगीन असते ती, कांडाप करूची मसान नाही, मशीन नाही ती. संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद. भारत माता की बोललो जय जो बोललो रवा नको ऐसून तोंड घेऊन वाटायला पाकिस्तानमध्ये त्या भारत माता की कुकारो घातल्यावर काय लाटावायचा असू दे बिचारे, बाकी माणूस बरोबर देव माणूस तो. मी त्यांना असं काय बोलणार, ते बोलतील मला, मी घेऊ शकतो बुवा. मिरची म्हणा, काय म्हणा, कांडप मशीन म्हणा, काय नाही. तेव्हा शपथ, हेच संस्कार, असेच बोलत राहा, प्रगती करा. आज मिरची बोलला, उद्या दुसरा काहीतरी वांग्या बोलशाल, वांग्या बोलशाल किंवा काय बटाटे काय बोलू शकता तुम्ही. म्हणजे कारला पण बोलशाल, दोडक्या माणसाल, पडवळा माणसाल, ते तुम्ही काय असेल तर म्हणू शकता तुम्ही, तुम्हाला फुल स्वातंत्र्य आहे. ठीक आहे, धन्यवाद. विक्रांत सरंजामे, विक्रांत सरंजामे हिला कोवळी करकरीत पोरगी मिळाली, त्याचा नशीब. अरे कॅश पिकले त्याचे. वा, वय वर्ष 45-48 वर्षाचा माणूस, पण त्याका 19, 20, 20 काय 21 वर्षाची पोरगी मिळाली, म्हणजे तो किती भाग्यवान, तो भाग्यवान. आता त्याच्यावर जळान उपयोग हा, तो केस काळे करता, मग सोडतो तो सोडतो. अरे तर तो भाग्यवान, पूर्वजन्मीचा पुण्य त्याका मिळालेला, तो तीर्थ घेता पूर्वजन्माचा. आपण त्याच्यावर जळायचं नाही. हेच आपण कोकणी माणूस मेलो.